Nagpur police आयुक्त कार्यालयात पोलीस आयुक्त डॉक्टर सिंगल यांच्या उपस्थितीत लोकसभा निवडणूक व्यवस्था आणि इतर अनेक मुद्द्यांवर चर्चा करण्यात आली. पोलीस आयुक्तालयात झालेल्या या बैठकीत पोलीस आयुक्त डॉक्टर रवींद्र सिंगल यांच्यासह पोलीस निरीक्षक तसंच पोलीस निवडणूक निरीक्षक विजयसिंह मीना, विपुल बन्सल, फैज मुमताज आदी निवडणूक निरीक्षक प्रामुख्यानं उपस्थित होते. या बैठकीत विजयसिंह मीना यांनी आगामी निवडणूक व्यवस्था, मार्गक्रमण, प्रतिबंधात्मक कारवाई याबाबत माहिती देण्यात आली. या बैठकीत nagpur आणि रामटेक या लोकसभा निवडणुकीमुळे शहरातील सर्व संवेदनशील भागावर लक्ष ठेवण्याचे आदेश देण्यात आले आहेत. पोलीस अधिकारी आणि कर्मचारी, होमगार्ड, CIF, RPF आणि कर्नाटक राज्य पोलीस दलाचे कर्मचारी या ठिकाणी तैनात केले जातील. शहरासह ग्रामीण भागात नाकाबंदी पॉईंट लावण्यात आले आहेत. निवडणुकीत भरारी पथकही तैनात करण्यात आली आहेत. पोलीस आयुक्तालयात झालेल्या बैठकीला जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर, मुख्य कार्यकारी अधिकारी सौम्या शर्मा, निवडणूक निरीक्षक प्रामुख्यानं उपस्थित होते.